नाश्त्याचे वेगवेगळे प्रकार सगळ्यांना आवडते. रोज एक प्रकारचा नाश्ता दिलं तर सगळ्यांचा पोट भरतो. तर आजचा आपण पोटभरीचा मस्त गुजराती फेमस असलेला नाश्ता लोचा पाहणार आहोत. तर करायला साधा सोपा आहे, चवीला देखील तेवढंच भन्नाट आहे. तर नाश्त्यासोबत मस्त हिरवी चटणी आणि लोचा मसाला कसा करायचा तेही पाहूया. तर इथे मी चार तासापूर्वी एक कप चणा डाळ आणि चार चमचे इतकं उडदाची डाळ छान असं भिजत ठेवलेलं होतं. छान भिजल्या गेलेलं आहे. यावरचं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकलेलं आहे. आता एवढ्या प्रमाणासाठी इथे मी साधारण एक मूठभर इतकं म्हणजेच पाव कप इतकं पोहे घेतलेले आहे, जे आपण कांदा पोह्यासाठी यूज करतो तेच. तर या ठिकाणी यामधले एक्स्ट्रा पाणी काढून टाकलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर जे पोहे घेतलेले होते ते सुद्धा धुवून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये साधारण एक पाव कप इतकं दही टाकलेलं आहे. दही आंबट नसलेलं घ्यायचं, नाहीतर बॅटर पूर्ण आंबट होऊ शकते. आता झाकण लावून जेवढं जमेल तेवढं बारीक या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण इडली डोसाचं पीठ तयार करून घेतो त्याच पद्धतीने. आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला साधारण एक मिनिटभर छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हलकं फुलकं होतं. तर या ठिकाणी हे सगळं छान असं एखाद मिनटं फेटून घेतल्यानंतर झाकून ठेवूया साधारण एक चार तासासाठी. तर याला फर्मेंटेशन होण्यासाठी याला रेस्ट देणं गरजेचं आहे. त्यानंतर आता हिरवी चटणीची तयारी पाहूया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कपभर इतकं पुदिन्याची पानं घेतलेली आहे आणि त्याचबरोबर दीड कप इतकं कवळ्या देठासहित कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन इंचाचं आलं तुकडे करून घेतलेलं आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे आणि अर्धा कप इथे मी गाठी शेव घेतलेला आहे. कुठलाही फरसाणचा शेव तुम्ही घेऊ शकता किंवा या ठिकाणी तुम्ही बेसन पापडी सुद्धा घेऊ शकता. सोबतच पाव चमचा चाट मसाला टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा यामध्ये काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. सोबतच एक अर्धा चमचा इतकं भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक चमचा धने पावडर टाकून घेतलेला आहे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि साधारण अर्धा कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि सोबतच दोन चमचे लिंबाचा रससुद्धा टाकून घेतलेला आहे आणि एक चमचाभर साखर टाकलेला आहे. आता याला छान असं बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे चटणी तयार करून घ्यायचं आहे. अशी ही पुदिन्याची चटणी तुम्ही कुठल्याही चाट पदार्थांमध्ये यूज करू शकता किंवा सँडविच आणि नाश्त्यासोबत खाऊ शकता. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघायसारखी आहे. त्यानंतर आता आपण लोचा मसाला तयार करून घेऊया. तर वाटीमध्ये इथे मी एक चमचा भाजलेली जिऱ्याची पूड, एक चमचा काळे मिरे पावडर, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सगळं मिक्स करायचं आहे. हे आपलं तयार झालं लोचा मसाला. यामुळे आपलं लोचा जे आहे मस्त चविष्ट खमंग लागतो.
तर इथे चार तास झालेले आहेत, आपलं पीठसुद्धा छान असं फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त पीठ फुगल्या गेलेलं आहे. आता या पिठामध्ये टाकत आहे एक पाव चमचा इतकं हळद आणि चार चमचे इतकं तेल आणि दोन चमचे गच्च भरून इतकं हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा, सोबतच एक पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ आणि त्याचबरोबर यामध्ये टाकायचे दोन चमचे इतकं पिठी साखर. पिठी साखरमुळे हे पीठ आमनाते राहते, म्हणजेच आंबट होत नाही. आता या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित एकसारखं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही दोन तीन दिवस हे नाश्त्याचा प्रकार करून खाऊ शकता. आता नाश्त्यासाठी इथे मी दोन कप पीठ एका बोलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि सोबतच तीन कप पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता हे जे पीठ आहे एक कपसाठी दीड कप पाणी या पद्धतीने टाकून घेतलेलं आहे. पीठ जर जास्त पातळ असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी करू शकता. या ठिकाणी या पद्धतीचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ पाहिजे. तर इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर थोडीशी पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे एका ताटाला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या ताटामध्ये आपल्याला हे लोच्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे ते आपल्याला छान असं तेलाने कोटिंग करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण ढोकळ्यासाठी ताट तयार करून घेतो त्याच पद्धतीने. आता हे ताट छान असं तेल लावून छान व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता एवढ्या पिठामध्ये मी इथे टाकत आहे एक इनोचं पाऊच. दोन कप पिठासाठी एक इनोचं पाऊच टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ढोकळ्यासारखं घाई गडबड करायची नाही, थोडंसं एखाद मिनटं उशीर झाला तरी काही हरकत नाही. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित इनो यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ जे आहे वाफून घ्यायचं आहे. त्यासाठी कढईमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एक स्टँड ठेवून घेतलेला आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यावर आपल्याला या पद्धतीने ताट ठेवून घ्यायचं आहे. पसरट असलेलंच आपल्याला ताट ठेवून घ्यायचं आहे आणि खोल असायला पाहिजे. तर दोन गॅसवर दोन कढया ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढं एकदाच छान असं लोचा तयार होईल. तर या ठिकाणी ताट ठेवून घेतल्यानंतर यामध्ये पीठ टाकून घेतलेलं आहे. साधारण एक अर्धा इंचच्या वर येईल इतपत, पाऊण इंच इतपत मी हे पीठाचं थर ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर वरतून थोडंसं लाल मिरची पावडर, काळे मिरी पूड टाकून घेतलेलं आहे, म्हणजे दिसायला मस्त दिसेल. तर या ठिकाणी साधारण वीस मिनिटं गॅसचा फ्लेम मध्यम करून आपल्याला हे पीठ वाफून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, नाहीतर खालचं जे पाणी आहे ताटामध्ये जाऊ शकतो. बरोबर वीस मिनिटानंतर इथे आपलं हे लोच्याचं पीठ छान तयार झालेलं आहे. तर हे फुगत नाही, फक्त नरम असा असतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण सुरी यामध्ये रोवत आहोत तर याला पीठ लागलेलं असेल तरी ते कोरडं आहे, म्हणजेच छान असं तयार झालेलं पीठ आहे, ओलसर वगैरे नाही. तर या ठिकाणी हे पीठ छान असं तयार झालेलं आहे, म्हणजेच आपलं लोच्याचं पीठ छान असं वाफल्या गेलेलं आहे. तर या पद्धतीचा हे जे लोचा आहे सुरुवातीला म्हणजेच गरम असते वेळेस थोडंसं पातळ वाटते, जसजसं हे कोमट होईल तसतसं याला छान असा घट्टपणा येतो.
तर आता ह्याला सर्व कसं करतात ते पाहूया. तर एका प्लेटमध्ये या पद्धतीने लोच्याचं हे नाश्त्याचा पदार्थ दिला जातो. वरतून मेल्टेड बटर टाकलं जातं, म्हणजेच वितळलेली लोणी, आणि त्याचबरोबर साईडला हिरवी चटणी दिली जाते. तयार केलेलं जे लोच्याचा मसाला आहे वरतून भरपूर असं टाकलं जातं आणि त्याचबरोबर भरपूर अशी यावर बारीक चिरलेला कांदा टाकला जातो आणि बारीक शेव टाकला जातं. नायलन शेव असेल तर आणखीन बेस्ट. माझ्याकडे हे आलू शेव होता म्हणून ते टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपला हा लोचा तयार झालेला आहे. नेहमीचे नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा गुजराती पदार्थ एकदा नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.